सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक हो. वाचा ऋण निरसन. मागच्या निरूपणात 167 ओव्यांपर्यंत आपण आलेलो आहोत. आता 168 पासून सुरू करत आहे. आता पुढील एक दोन ओव्यामध्ये स्पष्टीकरण थोडं जास्त आहे, त्या दृष्टीने नीट लक्ष ठेवून ऐका. तर ओवी क्रमांक 168. जे ज्ञान अहम ब्रह्म वरचे वर उच्चारणी, स्वयेची जाये मावळणी, परितोषावे का त्याचे ओवाळणी, म्हणूनची अहम ब्रह्मास्मी वाटे गौण ज्ञान आम्हासी, नुरे त्या का भजावे, मोक्ष खून तीच भूमारूपे असणेपणी सर्वत्र व्यापुनी उरावे, याची आवड आम्हासी. जे ज्ञान अहम ब्रह्म वरचे वर उच्चारणी, स्वयेची जाये मावळणी, परितोषावे का त्याचे ओवाळणी, म्हणूनची अहम ब्रह्मास्मी वाटे गौण ज्ञान आम्हासी, नुरे त्या का भजावे, मोक्ष खून तीच भूमारूपे असणेपणी सर्वत्र व्यापुनी उरावे, याची आवड आम्हासी. अहम ब्रह्म किंवा ब्रह्मास्मी म्हणता म्हणता जे स्वतःच मावळते, लोपते किंवा नष्ट होते, अशा ज्ञानाची ओवाळणी, प्रशस्ती, कौतुक करण्यात संतोष तो काय? म्हणूनच अहम ब्रह्मास्मी म्हणून नष्ट होणारे, न उरणारे जे, त्याला ज्ञान तरी कसे म्हणावे? गौण दुय्यम गोष्टीत आनंद तो काय व कसा असणार? जे उरतच नाही, शिल्लक राहतच नाही, त्याचे कौतुक ते काय? त्या कारणे म्हणजे त्या निमित्ताने, यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्ति भूमैव सुखम भूमा त्वेव विजिज्ञासितव्य इति भूमानं भगवो विजिज्ञास इति. अर्थ, खरोखर जो भूमा म्हणजे निरतिशय, सर्वांना सामावून घेणारा किंवा सामावून घेणारे इतके मोठे परब्रह्म, त्याला जाणणे हेच परमसुख. त्या परब्रह्माला जाणण्याची जिज्ञासा हवी. अशा त्या परब्रह्म जाणीवेत जाणीव रूपाने परब्रह्म रूपे विराट ब्रह्मभावाने राहणे हाच तो मोक्ष. सर्व व्याप्त जाणीव रूपे तरीही न जाणतेपणी अक्षर म्हणजे सहजतेने विशाल ब्रह्मभावे असावे राहावे, याचीच आम्हाला सहज भावे बहु आवडी आहे. याचीच आम्हाला सहज आणि भरपूर आवड आहे. परमविशालता हेच सर्व सुख, अल्पात सुख ते काय, या अर्थाने.
निवृत्ती ज्ञानाई परब्रह्मत्वालाच मोक्ष मानतात. या अर्थाने निवृत्ती आणि ज्ञानाई परब्रह्मालाच मोक्ष मानतात. जो आहे ते सर्व आपणच आहे, त्याला जन्म मृत्यू भ्रमाचे पाश कसे काय अडकवणार किंवा त्रास देणार. वर जो मंत्र म्हटलेला आहे तो छांदोग्य उपनिषदामधला 7वा अध्याय आहे, त्यातील खंड 23 मधला क्रमांक 1चा मंत्र आहे. या मंत्रामध्ये श्री सनत कुमारांनी श्री नारदांना केलेला उपदेश आहे. नारद महर्षी आत्मज्ञान प्राप्तीची आस घेऊन सनत कुमारांकडे आले असता सनत कुमार सांगतात, अध्यात्मात जो सर्व ब्रह्मांडांचा स्वामी म्हणजे स्वयमेव परब्रह्मरूपे असं तो राहतो, त्यालाच सर्व सुखी किंवा सर्व सुखांचे सुख होऊन सुखरूप परब्रह्म म्हणून उरणारा असे गौरवले जाते. त्याचाच निर्देश या ओवीत आहे. इथे सुद्धा निवृत्ती आणि ज्ञानदेव ही गुरु शिष्य जोडी सुखरूप परब्रह्म म्हणून सर्व नष्ट होऊन सुद्धा उरणारी अशी अद्वितीय जोडी आहे. हे तिथे सांगितलेलं आहे. जे ज्ञान अहम ब्रह्मास्मी म्हणून नष्ट होते त्याचं कौतुक ते काय, म्हणजे ज्ञान रूपी ओव्या वाचा नष्ट झाली तर त्या वाचेचं आणि त्या वाचे अंतर्गत ज्ञानाचं महत्व ते काय, म्हणून बोधरूपे सुखरूप परब्रह्म म्हणून उरणं याच ज्ञानाईना कौतुक आहे. आणि निवृत्ती आणि ज्ञानाई केवळ भूमा यो भय भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्ती, अत्यंत निरतिशय विराट ब्रह्मामध्येच त्यांना सुख आहे हे समजलेले आहे. कुठल्याही अल्पस्वल्प गोष्टीवरती समाधान पावणे इतकं छोटेपण त्यांच्या अंगी नाही असा त्याचा अर्थ आहे. पुढे ओवी क्रमांक 169. या कारणे परादी चत्वार वाचा ज्या चार देहासी अलंकार रूपे सजविती त्या चत्वार वाचा देहासहित त्यागुनी अज्ञान नासुनी तत्वज्ञान प्रकाश रूपे ज्ञानी नसुनी असणेपणी मुरवी आपणासी परिब्रह्मत्वे उरे. या कारणाने चत्वार वाचा ज्या चार देहांना अलंकृत करतात सजवतात त्या चारी वाचा त्यांच्या त्यांच्या देहासहित टाकून आणि अज्ञान नासून तत्वज्ञान रूपी प्रकाशाने ज्ञानी माणूस नसुनी असणेपणी प्रत्यक्षात न राहून सुद्धा तत्वज्ञान रूपी प्रकाशाने ज्ञानी माणूस नसुनी असणेपणी मुरवी आपणासी, म्हणजे प्रकाश रूपात आपल्याला मुरवून ज्ञानी माणूस देहाने नष्ट होतो आणि ज्ञान प्रबोध रूपे उरतो, म्हणजे नसुनी असणेपणी ब्रह्मरूप होऊन उरतो, असा या ओळीचा अर्थ आहे. ज्या कारणे परादी चत्वार वाचा, ज्या चार देहासी अलंकार रूपे सजविती, त्या चत्वार वाचा देहासहित त्यागुनी अज्ञान नासुनी तत्वज्ञान प्रकाश रूपे ज्ञानी नसुनी असणेपणी मुरवी आपणासी परिब्रह्मत्वे उरे. देहरूपाने नष्ट होऊन, वाणी रूपाने नष्ट होऊन केवळ आणि केवळ तत्वज्ञान प्रकाश रूपात स्वतःला मुरवून घेतो, दीन होऊन ब्रह्मरूपाने ज्ञानी उरतो, असा या 169 ओवीचा अर्थ आहे. आता हे चार देह, चार वाचा याबद्दल थोडं विवेचन करूया. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे चार देह आहेत. आणि स्थूल देहाची वैखरी ही वाणी आहे, सूक्ष्म देहाची मध्यमा ही वाणी आहे, कारण देहाची पश्यंती ही वाणी आहे आणि महाकारण देहाची परा ही वाणी आहे. म्हणून स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण या चार देहांना वैखरी, मध्यमा, पश्यंती, परा या चार भाषा अलंकृत करतात किंवा सजवतात. ते चारही देह त्यांच्या त्यांच्या अलंकारासहित, म्हणजे चारही देह त्यांच्या त्यांच्या भाषांसहित, स्थूल गेला, वैखरी गेली, सूक्ष्म गेला, मध्यमा गेली, कारण देह गेला, पश्यंती गेली आणि महाकारण देह गेला आणि परा गेली, असे चारी देह आणि चारी भाषा विवर्जून नष्ट करून ज्ञानी माणूस केवळ ब्रह्मप्रकाश म्हणून भूमा विराट ब्रह्म, निरतिशय ब्रह्म म्हणून उरतो. आता ह्या ज्या चार भाषा आहेत, तर वैखरी ही स्थूल देहाची भाषा आहे आणि हिला खऱ्या अर्थाने मनाची भाषा म्हणतात. स्थूल मनाची भाषा. वैखरी स्थूल देहाची म्हणजेच स्थूल मनाची भाषा आहे. मनाचं काम सुख दुःख जाणणे असं असतं. मध्यमा ही सूक्ष्म देहाची म्हणजे बुद्धीची वाचा आहे. पश्यंती ही कारण देहाची म्हणजे चित्ताची किंवा अंतःकरणाची वाचा आहे आणि परा ही अहमची वाचा आहे. खरे तर मन, बुद्धी, चित्त, अहंकार मिळून अंतःकरण चतुष्टय म्हणजे आत खोलवर असलेले इंद्रिय किंवा साधनरूपी अंतःकरण नावाचं चार दलाने युक्त मनबुद्धी चित्त अहंकार असे हे अंतःकरण चतुष्टय आहे. त्यातील जे मन ज्याची भाषा वैखरी, ते जे मन आहे ते कल्पनांना आत घेतं. नंतर बुद्धी, जिची वाचा मध्यम आहे ती बुद्धी, याचा अर्थ कल्पना आत घेण्यापूर्वी योग्यायोग्य निर्णय घेणे आणि मगच योग्य ते आत प्रवेशू देणे आणि अयोग्य फेटाळून लावणे. चित्त ही पश्यंती म्हणजे चित्ताची किंवा अंतःकरणाची भाषा आहे पश्यंती. तर मन म्हणजे काय समजलं, बुद्धी म्हणजे काय समजलं, चित्त. चित्त याचा अर्थ मन कल्पनांना आत घेतं, बुद्धी त्यातील योग्य कल्पना आत घेतं, अयोग्य बाहेर फेटाळतं. आणि योग्य कल्पना आत घेतल्यानंतर बुद्धीने निवडलेले ते इष्ट श्रेयस्कर म्हणून त्याची आळवणी केली जाते. म्हणून चित्तामध्ये इष्ट आपले जे आहे, आपल्याला ज्या भावतात त्या देवदेवता, गुरु, संत यांचं भजन चित्तामध्ये केलं जातं. आणि शेवट आहे अहंकार. अहंकार ही तर खऱ्या अर्थाने परावाणी आहे, म्हणजे मनबुद्धी चित्त आणि अर्थातच स्थूल सूक्ष्म कारण देह नष्ट झाल्यानंतर फक्त महाकारण महत्तत्व म्हणून अहंकार उरतो. आणि ते महाकारण तो जो देह आहे तो अहंकार रूपाने सोहम हौसो सोहम हौसो सोहम हौसो किंवा अहम ब्रह्मास्मी असे म्हणत असतो. म्हणून स्वाभाविकपणे स्थूल सूक्ष्म कारण आणि अनुक्रमे वैखरी मध्यमा पश्यंती परा म्हणजेच मनबुद्धी चित्त अहंकार या सर्वांचा नाश करून ज्ञानी माणूस निरतिशय रूपाने केवळ आणि केवळ बोध ज्ञान प्रकाश रूपाने उरतो. अशा अर्थाने या चारही कप्प्यांचा जेव्हा लोप होतो तेव्हा अंतःकरणी जाते, देह इंद्रियासहित 36 तत्वांसहित जातो आणि केवळ सर्वत्र चैतन्य प्रकाश ब्रह्मत्वे उरतो. त्याचेच अप्रूप माऊलींसह सर्व संत म्हणताना असते. हेच ते यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्तू. सर्व संत म्हणताना जे अप्रूप आहे ते याचच आहे की निरतिशय सुख केवळ आणि केवळ भूमा ब्रह्म रूप असण्यातच आहे. बाकी कुठल्याही अल्पसुखामध्ये कधीच संत महंत समाधानी नसतात. आता ओवी क्रमांक 170. लाकूड स्वंगा नाशोनी अग्निज्वाला रूपे प्रकटे, स्वतःची राख करी परी राख रूपे उरे. तैसे अज्ञान ज्ञानी प्रवेशूनी स्वनाश करे, परी तत्वज्ञान रूपे ब्रह्मभावे विराट म्हणून उरे. लाकूड स्वअंग नष्ट करत आणि अग्निज्वाला रूपाने प्रकटत, स्वतःची राख करत तरी सुद्धा राख म्हणून लाकूड उरतच उरत. तसा जो ज्ञानी आहे तो आपले अज्ञान, तैसे अज्ञान ज्ञानी प्रवेशुनी सोनाश करे. त्याच पद्धतीने अज्ञान ज्ञानामध्ये जातं आणि नष्ट होतं आणि आता ज्ञान अज्ञान मिळून जे राहिलं ते तत्वज्ञान म्हणून ब्रह्मभावे विराट रूपाने उरतो. म्हणजे परत इथे आलं तत्वज्ञान म्हणून, बोध भाव म्हणून विराट ब्रह्मरूपाने संत महंत उरतात. मागचाच जो संदर्भ आहे तो या 170 ओवीमध्ये पुढे चालू आहे. जळी मिसळता कापूर जळा वेगळा नुरे, परी सुगंधी जळरूपे जळ हृदयांतरी परिमळे. पाण्यात कापूर मिसळला तर जळापासून वेगळा म्हणजे पाण्यापासून वेगळा उरत नाही, परंतु सुगंधी जळरूपे, परंतु सुगंधित जलरूपाने जळ हृदयांतरी परिमळे. म्हणजे पाण्यात मिसळलेला कापूर पाण्याशिवाय वेगळा दिसत नाही, परंतु पाण्यात जाऊन तो पाण्याच्या हृदयामध्ये आत राहून पाण्यालाच परिमळ प्राप्त करून देतो. जळी मिसळता कापूर जळा वेगळा नुरे, तरी सुगंधी जळरूपे जळ हृदयांतरी परिमळे. ओळी क्रमांक 172. अंगी करिता भस्म विलेपन बारीक कणकण पडून जाती, परी त्या योगे मागे राही होऊनी पांढरी कांती. भस्म म्हणजे विभूती. अंगाला विभूतीचे किंवा भस्माचे विलेपन केले तर थोड्या वेळाने ते भस्म बारीक कणाकणाने परमाणु रूपाने पडून जातं, परंतु त्या भस्म विलेपनाचा परिणाम म्हणून कांती मात्र पांढरी होते. पुढे 173. होळाच्या अंगी पाणी आटता सुकता, जळ जाई परिराही मागे ओल रूपे दृश्यता. होळ आहे त्यातलं पाणी सुकलं आणि आटलं तर पाणी जरी गेलं, जळ नष्ट झालं तरी सुद्धा ओलाव्याच्या रूपाने ते पाणी एका वेगळ्या पद्धतीने दृश्यमान असतेच. ओळाचं पाणी आटलं सुकलं तरी जळ जाऊन सुद्धा त्या ओहळामध्ये ओलाव्याची दृश्यता म्हणजे ओलसरपणा राहतोच राहतो. ना तरी मध्यान्नी ना दिसे सावली वेगळी, जाई परी मानसाचे पायतळी ती विरुनी. तसं बघायला गेलं तर भर दुपारी 12 वाजता सावली वेगळेपणे दिसतच नाही, माणसाच्या पायाच्या तळातच ती विरून नष्ट होते. ओळी क्रमांक 175. तैसे घेऊनी दुजत्व स्वरूप रूपत्वे आत्मज्ञान बोधत्वे केवळ उरे एकत्वे. त्याच पद्धतीने दुजत्व दुहेरीपण घेऊन स्वरूप रूपाने आत्मज्ञान बोध रूपाने एक रूप म्हणून केवळ आणि केवळ आत्मज्ञान आत्मबोध प्रकाश उरतो. ओवी क्रमांक 176. तैसे वाचा ऋण निरसन न फिटे सर्वथा, आत्मज्ञान रूपे राही शेष, त्या निवृत्ती चरण शरण होऊनी करी निशेष होई तसे मुक्त. तसंच जसं ओहळातलं पाणी गेलं तरी सुद्धा गारवा राहतो, किंवा द्विजत्व स्वरूपामध्ये नष्ट झालं आणि आत्मज्ञान बोधरूपाने एकरूपाने उरलं, तसंच तैसे वाचा ऋण निरसन न फिटे सर्वथा. त्याच पद्धतीने वाचेचं ऋण निरसन करायचं म्हटलं तर वाचा ऋण सर्वथा सर्वस्वी फिटू शकत नाही. आत्मज्ञान रूपे राही शेष, आत्मज्ञान म्हणून ते पाठी उरतच, तर तेही आत्मज्ञान त्या निवृत्ती चरण शरण होऊनी तरी निशेष होई तसे मुक्त. तर ते आत्मज्ञान सुद्धा निवृत्तींच्या चरणाशी शरण जाऊन मी वाचा ऋण फेडून सुद्धा उरलेलं आत्मज्ञान सुद्धा निवृत्तींच्या चरणावर शरण जाऊन निवृत्तींच्या चरणासमोर नम्र होऊन उर्वरित आत्मज्ञान सुद्धा मी निशेष करतो आणि ज्ञान विज्ञान नष्ट होऊन मी मुक्त होतो, असं इथे माऊली अत्यंत सुमधुर पद्धतीने सांगत आहेत. आता ओवी क्रमांक 177 ही या प्रकरण 3 मधली शेवटची ओवी आहे. त्यातील 3 नंबरची ओळ ही लेखकाने केलेली जोडणी म्हणजे ॲडिशन आहे. ओवी क्रमांक 177 मधील क्रमांक 3 ची ओळ ही लेखकाने केलेली जोडणी म्हणजे ॲडिशन आहे. आता ओवी ऐका. म्हणून परापश्यंती मध्यमा आणि वैखरी, निस्तरुनी निस्तब्ध ज्ञानाज्ञान रहाटी, गिरुणी चांदणे लोपला चंद्र, तैसा हो निर्भाष कैवल्य चंद्र. गिरुणी चांदणे लोपला चंद्र, तैसा हो निर्भाष कैवल्य चंद्र. ही तिसरी ओळ लेखकाने केलेली ॲडिशन आहे. ज्ञानेश्वर एवढंच म्हणतायत, म्हणून परापश्यंती मध्यमा आणि वैखरी, म्हणून परापश्यंती मध्यमा आणि वैखरी या चारही वाणी निस्तरून म्हणजे आटोपत्या घेऊन निशेष करून निस्तब्ध ज्ञानाज्ञान राहती, ज्ञान आणि अज्ञान याची राहती, ज्ञान आणि अज्ञान याचे चर्वित चर्वण किंवा ज्ञान अज्ञानाचे बोलणे नष्ट करून मौनात जाऊन आणि तत्पूर्वी परापश्यंती मध्यमा वैखरी यांचं ऋण फेडून मी ज्ञानाज्ञान रहाटी निस्तरून, ज्ञान अज्ञान याबद्दलचं बोलणं नष्ट करून मौनात जाऊन आणि चारही वाणींचं ऋण फेडून मी माझ्या जागी शांत निवांत झालो आहे. आता हे शांत निवांत होणं वेगळ्या पद्धतीने ह्या तिसऱ्या ओळीत जोडलं गेलेलं आहे. गिळुनी चांदणे लोपला चंद्र, चंद्र चांदणे गिळतो आणि चांदण्यासहित चंद्र नाही सावतो, तैसा हो निर्भास कैवल्य चंद्र. तसे आमचे ज्ञानेश्वर वाचा गिळून मौनात जाऊन वाचेचं ऋण फेडून नव्हे, वाचेचं ऋण फेडल्यानंतर आत्मज्ञानरूपी चांदण आहे तेही गिळतात, ते वाचा ऋण फेडतात, आत्मज्ञानरूपी चांदण गिळतात आणि कैवल्य चंद्र केवळ मोक्षरूप चंद्ररूप म्हणून ते उरतात आणि बोधचंद्राचे चांदणे ते इतरांसाठी प्रकाशित करतात. अशी ही तिसरी ओळ जोडलेली आहे. ती लेखकाची कलाकुसर आहे. आपणाला भावते किंवा न भावते आपण ठरवा. म्हणून परापश्यंती मध्यमा आणि वैखरी निस्तरुणी निस्तब्ध ज्ञानाज्ञान रहाटी गिळुनी चांदणे लोपला चंद्र तैसा हो निर्भास कैवल्य चंद्र. माऊली म्हणजे ज्ञानेश्वरांनी वाचारुण फेडल्यानंतर ते मौनात गेले आणि कैवल्य चंद्र किंवा मोक्षचंद्र म्हणून अद्वितीयत्वाने मोक्षचंद्र रूपे, बोधचंद्र रूपे, ज्ञानचंद्र रूपे म्हणून निर्बीजत्वाने उरले, असा या 177व्या ओवीचा अर्थ आहे. अशा प्रकारे 144 ते 177 म्हणजे एकूण ओव्या 34 असले प्रकरण 3 वाचारुण निरसन येथे समाप्त झाले. वेगळ्या अर्थाने वाचारुण निरसन प्रकरणाचे निरसन फेडणे सांगता येथे झाली. अस्तु, धन्यवाद, शुभ दिन. पुढील भागात पुढील मजकूर पाहू.